आज आपण चवळीपासनं दोन रेसिपीज बनवणार आहोत. तुम्हाला जर आमची ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला आमच्या येणाऱ्या रेसिपीज बघता येतील. इथे आपण एक पाव चवळी घेतली आहे. ही रात्रभर भिजत घातली होती आणि आता आपण ही उपसून ठेवली आहे. तर अर्ध्या तासासाठी आपल्याला ही उपसून ठेवायची आहे, म्हणजे यातलं पाणी निघून जाईल. इथे आठ ते दहा लसूणच्या पाकळ्या, सात ते आठ हिरव्या मिरच्या, एक टीस्पून जिरं, पाच ते सहा कढीपत्त्याचे पानं मिक्सरला आपण जाडसर असे वाटून घेतले आहेत. यात चवळी घालायची आहे आणि हे जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर हे आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपण हे वाटून घेतलेलं आहे आणि अशीच ही सगळी चवळी आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे. इथे आपण कोथिंबीर याच्यामध्ये घातलेली आहे. तर याच्या आधीही मी भरपूर रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, बघायला विसरू नका आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे चवीप्रमाणे मीठ आपण यात घातलं आहे, हळद घातली आहे अर्धा टीस्पून, बेसन घालायचं आहे तीन ते चार टेबलस्पून. आणि इथे आपण एक चाळणी घेतली, याला तेल लावायचं. तर इथे आपण एक चाळणी घेतली, याला तेल लावलेलं आहे. तर इथे हे मिश्रण आपल्याला असं छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे खूप घट्ट असं बनवायचं नाही, सैलच ठेवायचं आहे आणि याचे असे हे मुटके बनवायचे. तर हाताला तेल लावून आपल्याला हे मुटके बनवायचे आणि हे वाफवून घ्यायचे. तर पंधरा मिनिट आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहे. तर असेच आपल्याला हे सगळे मुटके बनवून घ्यायचे आहे. सोपी रेसिपी आहे आणि चवीला छान होते. तर इथे मुटके आपले हे तयार झालेले आहेत. इथे एका भांड्यामध्ये आपण पाणी घेतलं आहे आणि याच्यावरती हे पंधरा मिनिटासाठी वाफवून घ्यायचे. तर इथे आपले पंधरा मिनिट झालेले आहेत आणि हे छान वाफवले गेले आहे. हे आपण काढून घेणार आहोत आणि इथे हे थंड झाले आहेत आणि हे आपण असे काढून घेतले आहे. हे असे पण खायला छान लागतात, नक्की करून बघा. तर याचा इथे आपण झुणका बनवणार आहोत. तर इथे आपण तीन ते चार टेबलस्पून तेल घेतलं आहे. तेल छान गरम झालं आहे. यात आपण एक टीस्पून मोहरी घातली आहे, वन फोर्थ टीस्पून हिंग, कांदे घालायचे आहेत तीन ते चार बारीक कापलेले.
तर हा कांदा आपल्याला छान होऊ द्यायचा आहे. तर इथे कांदा झालेला आहे. यात अर्धा टीस्पून हळद घातली आहे, एक टीस्पून तिखट घालायचं आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त यात घालू शकता. आपण मुटके बनवताना यात हिरवी मिरची घातलेली आहे, त्याच्यामुळे तिखट थोडं कमीच घालायचं आहे, त्याच्यामुळे तिखट थोडं कमीच घालायचं. तर इथे मुटके हे आपण असे हाताने कुस्करून याच्यामध्ये घातले आणि चवीप्रमाणे मीठ घातलं. तर मीठ पण आपण आधी घातलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ पण थोडं कमीच घालायचं आणि हे असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर असं आपल्याला हे छान मिक्स करायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून याला एक वाफ काढून घ्यायची आहे. तर हे असे छान आपण हे आपल्याला हाताने छान कुस्करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला जास्त वेळ मिक्स करायला लागणार नाही. तर इथे आपण हे असं मिक्स केलेलं आहे, याच्यावरती झाकण ठेवलं आणि भरपूर कोथिंबीर इथे आपण याच्यामध्ये घातली आणि हा झुणका आपला इथे तयार झालेला आहे. इथे आपण एक लिटर ताक घेतला आहे, यात दोन टेबलस्पून बेसन घातलेलं आणि हे आपल्याला असं छान मिक्स करून घ्यायचं. तर असं आपल्याला हे रवीने छान मिक्स करायचं आणि इथे आपण एक टेबलस्पून तेल घेतलं आहे. तर तेल छान गरम झालेलं आहे. यात दोन ते तीन मिरे, दोन लवंगा आणि कलमीचे दोन तुकडे आपण घातले. हिंग घातला वन फोर्थ टीस्पून, मोहरी घातली एक टीस्पून, मिरच्या घालायच्या आहेत हिरव्या मिरच्या दोन ते तीन. तर अशा मधून कापून आपण इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या घातल्या. लसूण, जिरं, अद्रकची पेस्ट घातली अर्धा टेबलस्पून आणि कढीपत्त्याचे पानं घालायचे. हे सगळं छान परतवून घ्यायचं. तर हे असं छान परतवून घेतलं. याच्यामध्ये ताक घालायचं आणि उकळी येईपर्यंत सारखं मिक्स करायचं आहे. चवीप्रमाणे मीठ आणि साखर आपल्याला यात घालायची आहे. तर साखर आपण घातली आहे दोन टीस्पून आणि याला उकळी येईपर्यंत आपण हे असं सारखं मिक्स करणार आहोत. तर याच्या आधीही मी भरपूर रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, बघायला विसरू नका. तर इथे कढीला उकळी आलेली आहे. तर इथे कढी आपली तयार झाली आहे. सोपी रेसिपी आहे, झटपट रेसिपी आहे, नक्की करून बघा आणि तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा.
इथे आपला झुणका तयार आहे आणि हे मुटके आपण इथे घेतले आहे आणि याचे मुटक्याचे काप आपल्याला करायचे आहे आणि कढीमध्ये घालायचे आहेत. तर असे आपल्याला हे कापून घ्यायचे आहेत. तर इथे आपले हे चवळीचे कढी गोळे आणि चवळीचा झुणका तयार आहे. हा आपण भाकरी, पोळी, पराठा याच्याबरोबर सर्व करू शकतो किंवा तसेही हे मुटके खायला छान लागतात किंवा फ्राय करून पण आपण हे खाऊ शकतो. तर इथे आपला हा चवळीचा झुणका आणि चवळीचे कढी गोळे तयार झालेले. तुम्हाला आमची ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.